तुम्ही आता माझ्या मागे जो किल्ला बघताय Mahuli gad, एकदम सुंदर असा घरकुल मित्रमंडळाने हा साकारलेला आहे. किल्ल्याची जी साईज आहे ती बघा केवढी मोठी त्यांनी बनवली आहे प्रतिकृती, पूर्ण तिथून इथपर्यंत असा संपूर्ण मोठा किल्ला आणि एकदम हुबेहूब दिसतोय. खूप मेहनत घेतली आहे मंडळाने. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. नमस्कार मित्रांनो, दिवाळीचा सण आलेला आहे आणि आज आपण वर्तकनगरमध्ये घरकुल मित्रमंडळाला आपण भेट दिली आहे आणि त्यांनी बनवलेला हा एकदम सुंदर असा किल्ला. या किल्ल्याबद्दल ते आपल्याला आता थोड्याच वेळात माहिती देणार आहेत. किल्ल्याचं नाव काय ते सर्व आपल्याला ते सांगणार आहेत. तर चला पाहूया.
नमस्कार, जय शिवराय. तर माझं नाव अवधूत भरतू आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले साकारत आलेलो आहे. तर त्यापैकी एक हा Mahuli gad, ज्याने बाल शिवाजींना आश्रय दिलेला. जेव्हा शहाजीराजे संकटात होते त्यावेळी शहाजीराजे, जिजामाता आणि बाल शिवाजीराजे या गडावर आश्रय घेतला होता. या गडावर महाराजांचे खूप असे गोष्टी आहेत ज्यामुळे हा गड महाराजांसाठी खूप महत्त्वाचा होता. जेणेकरून तुम्ही बघू शकतात की हा गड तीन गडांमध्ये विभागलेला आहे. पहिले पळसगड, नंतर मेन माहुली, नंतर भंडारदुर्ग. तर जेव्हा 1665मध्ये पुरंदरचा तह झालेला तेव्हा महाराजांनी आपली युक्ती वापरून या गडांनी, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की 23 किल्ले महाराजांनी मुघलांना दिलेले, बट बोलतात ना, एक कागदी युक्ती वापरून महाराजांनी तीन गड हे यातलेच दाखवलेले की हे तीन गड आहेत. तीन गड वेगवेगळे होते, पण हे तीन गड नसून हे एक पूर्ण एक Mahuli gad पूर्णपणे त्यांनी दिलेला. त्यानंतर महाराजांनी स्वतः हा गड जिंकण्यासाठी मोहीम काढलेली. पहिल्या वेळी अपयशी ठरले. मराठ्यांची ताकद एवढी होती की ज्याचा किल्लेदार होता तो हा गड सोडून गेला. नवीन नवीन किल्लेदार जेव्हा आला तेव्हा महाराजांनी पुन्हा त्याच्यावर मोहीम काढली आणि हा गड महाराष्ट्र स्वराज्यात आणला. त्यानंतर संभाजी राजा असेपर्यंत हा गड स्वराज्यातच होता. आणि तुम्ही पाहू शकतात की खूप लांबलचक पसरलेला हा गड आहे. खूप त्याला नैसर्गिक सुळके तुम्ही बघू शकतात, जे गिर्यारोहकांसाठी अतिशय आवडतीचे असतात आणि ते आम्ही उभे बनवण्याचा प्रयत्न केला आहे. गडावरचे वास्तू म्हणा, राजवाडे म्हणा, राजसदर आणि खूप साऱ्या पडी म्हणजे वास्तू आहेत ते आता भग्नावस्थेत आहेत, पण आम्ही त्याचा प्रयत्न केला आहे की पूर्णपणे बनवण्याचा.
तर मला इकडे किल्ला बघताना खूप सुंदर दिसतोय. पण या किल्ल्यासाठी खूप म्हणायला गेलो की खूप कमी दिवस आपल्याकडे होते.
बरोबर.
तर तुम्ही या कमीत कमी दिवसामध्ये आणि या करताना तुम्हाला काय काय संकटांना सामोरं जावं लागलं?
आम्ही दिवस म्हणाल तर आम्ही मोजून 6 ते 7 रात्रीमध्ये किल्ला बनवला आहे, कारण की सगळे आमच्यात ऑफिसला जाणार आहेत किंवा स्कूल कॉलेजमध्ये आहेत, तर रात्रीच्या ज्या वेळात म्हणजे रात्री 12 ते सकाळी 5 ते 6मध्ये आम्ही किल्ला बनवत बसायचो, तर त्या वेळात आम्ही हा पूर्णपणे किल्ला बनवला आहे. आणि वेगवेगळ्या गोष्टी आम्ही यावेळी अनुभवल्या की जसे किल्ल्याचा आम्हाला स्ट्रक्चर यावेळी मोठा करायचा होता, तर त्याचा जो बेस बनवण्यासाठी जे लागतं सामान आहे ते गोळा करणं. मग रात्री आम्ही पूर्ण सगळीकडे फिरत होतो की आम्हाला रॅबिट गोळा करायचा आहे, सामान करायचं आहे, आणि मजा आली हो. म्हणजे वेगळं काहीतरी एक टास्क होतं आणि ते आम्ही होप सो कंप्लीट केलं आहे.
आणि मी इकडे ते बघतो आपण जे मावळे बनवले आहेत ते सुंदर असे मावळे तुम्ही स्वतः बनवले.
स्वतः शाडूच्या मातीने मावळे बनवले आम्ही ते, आणि बाकीचे गडावरची जी वास्तू आहे, तटबंदी आहे, ती पण शाडू मातीचीच आहे. गड सादर करताना लोक सगळे एका टेक्स्चरमध्ये किंवा एका लाईटमध्ये सादर करतात, तर आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी अजून एक वेगळा लाईट इफेक्ट आणलेला आहे.